नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, माझ्या आता बरेच कामं झालेली आहे, कपडे झाले, स्वयंपाक झाला, भांडे आवरायची पडलेली आहेत. आता हे दळण दळली मी, म्हटलं चला दळण वगैरे दळले तेव्हा पिठं वगैरे भरून देते. आणि आमच्याकडे एवढा पाऊस झाला काल रात्री, खूपच एवढं वारा आणि एवढं वादळ होतं, तर खूपच वादळ होतं आमच्याकडे. तर खूप पाऊस झाला, पहिल्यांदा झाला तो. आता बऱ्याच दिवसापासून पाऊस नव्हता आता, तर खूप पाऊस पडला आणि अशी घाण झाली ना आमच्या कंपाऊंडमध्ये. तर ते कुंड्या ठेवल्या गेल्या होत्या आणि पाईपचं पाणी वरून कुंडींमध्येच पडलं. मागे दाखवलं नव्हतं का तुम्हाला मी, कुंडीमधलं सगळी माती चालली गेली होती आणि परत ते झाड पूर्ण असं मुळ्या दिसायला लागून गेलं. तर परत आता तेच झालेलं आहे, तुम्हाला दाखवेन. एवढी घाण झाली, कुंड्यांकडे लक्षच नाही की पाईप खाली आले असं. आणि पूर्ण कुंड्यांमधले एवढी भारी माती भरलेली होती, मी फुल भरून ठेवलेल्या होत्या मस्त, पूर्ण माती खाली वाहून गेली आणि एवढी घाण झालेली आहे. आणि मला सध्या तर बरंच नाही, त्यामुळे मला जास्त असं काम करायला गेलं म्हणजे मला जास्त कामच असं सुचतच नाही आहे. थोडंसं असं काम करायचं, थोडं हे सर्दी जातच नाही आहे. आणि सर्दीने एवढं परेशान केलं आहे ना मला, खूपच परेशान केलेलं आहे. तर चला म्हटलं आता दळण दळली मी सकाळी सकाळी लवकर. आणि आता पाणी पावसाचं कसं लाईटचा भरोसा राहत नाही, त्याकरता मी ना लवकरच पिठं वगैरे भरायचं कामं करून घेते. म्हणजे दळायचं कामं केली, आता दळण थंड झालं तर म्हटलं चला पीठ वगैरे भरून देते. आणि मुलं करताय जेवण, त्याचे पप्पा गेले बाहेर आणि आता दादू ताऊ जेवायला बसले. आमच्या दादूला रोज बी रस दिला ना तरी तो नाही म्हणत नाही, त्याला एवढा रस आवडतो, रोजची भाजी. आणि आता सुट्ट्या आहेत अजून सध्या, त्याच्या शाळा काही चालू झालेली नाही आहे, 15 तारखेपासून चालू होणार आहे. तर सुट्ट्या असल्यामुळे ते अजून थोडे सुट्टीची मजाच घेत आहे ते. आता 2-4 दिवसात जातील, तोपर्यंत त्यांचं चालू. आणि थोड्या थोड्या गोष्टीवरून ते ना भांडण करायला लागून जातात. तर आता जेवायला बसले तो म्हणजे भांडण कशाचं असतं त्यांचं, तो म्हणतो हे TV बघायची नाही, तो म्हणतो मला हे बघायचं नाही. तर चला आता दुपारी उठली मी झोपेमधून, झोप लागून गेली होती मला, खूप थकल्यासारखं झालं होतं आम्ही. कारण की ना आमच्या घरात रात्री काय झालं, खिडकी थोडी उघडी राहून गेली एका साईडला, म्हणजे तिच्यामध्ये खिळा टाकला का काय, तर आम्ही खूप लावायचा प्रयत्न करत होतो. जोऱ्याचा वारा होता त्याच्यामुळे ती खिडकी अजिबात राहत नव्हती आणि एवढं पाणी पाणी झालं तर आमच्या पूर्ण गाद्या पूर्ण म्हणजे पांघरून ओलं झालं आमचं, गोदड्या सगळं ओलं होऊन गेलं, एवढं थकावं लागलं आज. तुम्हाला दाखवलेलं होतं आणि आता हे थोडे थोडे दुपारी झोपलो म्हणून टाकलेलं होतं, तर पूर्ण ओलं झालेलं होतं. आणि आता हे थोड्या थोड्या गोधड्या टाकल्या आहेत, 2-4 गोधड्या. आणि हे धुलईन ते सगळं आम्ही असं जमा करून ठेवलेलं आहे. पावसामुळे खूप ओलं झालेलं होतं आणि रात्री बी आम्ही रात्रभर फॅन चालू इथं ठेवून दिलेलं होतं. आणि हे बघा एवढ्या गोधड्या इथं रचल्या बाकीच्या, आणि बाहेर आम्ही एवढं टाकलेले आहेत ना, खूप सारे टाकून दिलेले आहे.
दादू झोपलाय, तो करतोय अभ्यास. दादू झोपला. नंतर बघा आमच्या सगळ्या गाद्या ओल्या झाल्या. ही यांची गादी, ही मोठी कॉटवरची गादी, नंतर ती दुसरी गादी, परत ह्या गोदड्या, आता गोदड्या सगळं आमचा पसारा पडलेला आहे. ते पण टाकून आलेले आहेत. आता सगळं काढावं लागणार आहे. आणि बाहेर नव्हती, याच्यावरती गाडीवरती टाकली, परत सायकलीवरती. आणि ही पण गादी सगळे ओले झाले होते. हे बघा तुम्हाला दिसतंय ना इकडचे सगळं भाग असा अर्धा अर्धा पूर्ण असं ओलं झालेलं होतं. आणि काल एवढा पाऊस होता ना, खूप हे झालं. आणि आमचं वटा बघा किती खराब झालेला आहे पूर्ण, म्हणजे कुंडीमधली माती पडली खाली आणि पूर्ण वट्याचं मातीच माती झालेली आहे. अजून सगळं एवढं आवरावं लागणार आहे मला. आणि म्हणजे बरं वाटत नाही आहे, पण एवढे काम वाढत आहे ना, खूपच काम वाढत आहे. आता परत तेवढं आतून मला आता थोकावं लागणार आहे गाद्या वगैरे, आणि मग पूर्ण आता परत रचावं लागेल. तर आता पहिले फ्रेश होते, चहा मी घेते आणि मग नंतर पूर्ण अंथरूण उचलून घेतो आम्ही. आणि मग आम्हाला जायचं आहे बाहेर, तर भाऊला बघायला जायचं आहे. तर कसं भाऊ पडला ना, तर भाऊचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, तर भाऊला बघायला जायचं आहे. तर मी गेले ते तुम्हाला दाखवणारच. माझा मोठा भाऊ गावातच राहतो, तर त्याच्या घरी जाणार. कृष्णा आहे ना, कृष्णाच्या पप्पांना बघायला. तर चला आता मी चहा वगैरे घेते, बोलते मी नंतर तुमच्याशी. धनादन धनादन मारून अशा गाद्या ठोकून घेतल्या. उन्हात टाकल्यामुळे ना मस्त झाल्या त्या आता. ते मी दोघं मिळून आम्ही उचलून घेत होतो. तर ऊन नाही राहत, पण आमच्या इथे ना पावसामुळे सगळे ओलं झालेलं होतं, तर त्याच्यामुळे आमचे कामं वाढून गेले. पण देवाच्या कृपेने आज खूप छान ऊन पडलं कडक. आमच्या गाद्या वगैरे कडक झाल्या, मस्त सुकून गेलं. फजिती झाल्या असते खिडकीमधून. आज पहिल्या वेळेसच आमच्याकडनं अशी चुकी झाली, पाणी घुसून गेलं. प्रयत्न करत होतो पण खिडकी काही लागत नव्हती आमच्याकडनं, आणि त्याच्यामुळे आमच्याकडनं असं पाणी घुसून गेलं. ते बी दादू बघायला गेला, मी तर स्वयंपाक करण्यामध्येच होती. लवकर पाऊस आला तर स्वयंपाकाचीच गर्दी होती माझी. तर बघा मस्त चहा करून घेतला. या चहा घ्यायला तुम्ही पण सगळे. नंतर आवरून घेतो आम्ही आता. तर बघून कसा पळतोय, आत्या आली. <laughs> बघा कृष्णा आला खेळून. बघा चला किती खुश झाला तो. खाऊ आपण रस्त्याने कुरकुरीत ते घेणार होतो त्याला खाऊ. बघा कृष्णाने मस्त कासव पाळलेलं आहे. आज सकाळी सापडलं त्यांना, पाऊस पडायला होता. हा किती भारी आहे ना.
खरे उडस एकदम.
हा ना, जगेल कधी?
त्याचे सापडलं कुठं?
काय माहिती रसच रे.
ए बाबा.
वाव, बघ किती भारी. लगेच त्याने असं हात लावलं की लगेच मान हे करून घेतं ते. बघा कसं झालं. त्याला आपण चालू देऊ आता थोड्या वेळ हा.
आता तो ओल्यामधून निघलाय.
ओल्यामधून निघाला. पाण्यातच चांगला राहतो तो. खूप लहान आहे ना तो.
ए बा, मी धरतो ना.
टाक याच्यामध्ये, टाक त्याला. पाण्यातच राहतो.
ए बा, ए बा, आता मी धरतो ना. निघरे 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 निघरे.
हा बघा, कृष्णा घाबरत पण नाहीये. कृष्णा खूप डेअरिंग आहे आमच्या कृष्णामध्ये. बघा, टाकलं त्याने पाण्यात.
ते पा.
लगे पाण्यात टाकताच कसं करायला लागलं ते. टाक ना थोडं.
ए बा, ए बा.
चावता का रे?
नाही ना, हात लावा ना तुम्ही. थांब, मी धरतो.
खूप हात लावल्याने खूप नाजूक आहे रे. हा, ते असं पायामध्ये घेऊन घेतो.
घ्या.
चला, आम्ही आलो इकडे भाऊच्या घरी. कृष्णासोबत गप्पा करतोय.
या पा, आता तसं कसं तोंड करेन तो. बा बा बा.
आणि त्यांचं तिकडे मोठं घर बांधणं चालू आहे. त्याचं काम चालू आहे अजून. बरंच मोठं काम चालू असल्यामुळे त्यांचं इथून जवळ पडताना त्यांनी आता इकडेच घर घेतलं मग.
ए बा, ए बा, ए बा, ए बा.
हां, पाय आता मस्त झालं.
ठेव कृष्ण आता.
खूप
जोर जोर नका यार, तो घाबरतो घाबरतो घाबरतो. छोटा आहे तो.
आणि खूप पोपट सारखा बोलतो तो.
पारडक नका आहे नका त्याला. पण किती सरके सरके.
मग नख पण
थांबा, असं बस.
बस. त्याला दिवसभर असं नाही करायचं.
खबर.
खूप लहान आहे, जास्त असं हात नाही लावायचं बिचाऱ्याला. काय किती नाजूक आहे बघा, त्याचे डोळे किती छान आहेत.
आणि नाक
नाक पण भारी आहे. मस्त आहे. टाका आता पाण्यात.
नाही ना, नाही ना, नाही.
टाक रे, टाक रे.
थांब, इकडे खाली सोडलं ते बरोबर. इकडे कुठे कासव भेटत नाही, याच्यामुळे आता पोलीस राहतात इकडे आजूबाजूला. इकडे पप्पांना, माझ्या पप्पांना भेटला सकाळी. खूप छोटा होता पा. ए बा, ए बा,
तर बघा, पोलिसांना सापडत होतं कासव. त्याचे पप्पा पण पोलीस आहेत ना, तर त्यांनाच सापडलं ते. <laughs> तर बघा, मस्त दाखवतोय तो.
ए बा,
आणि तो घाबरतच नाही कोणत्याच गोष्टीला, असं घाबरत नाही तो. बघा मस्त दाखवतो. त्याचा बिचाराचा सगळा जीव घेशील तू. ठेव, खूप लहान आहे ते.
ए बा.
आता ससा करून बघायला भेटत नाही, त्यामुळे तो दाखवतो म्हणे तुम्हाला असं कासव तुम्हाला पाहायला भेटणार नाही.
साखर घ्यायला ते.
काय घ्यायला?
साखर काढलेलं डायरेक्ट.
ठेवून दे रे, जाऊ दे, त्याचा जीव नको घेऊ आता.
हे बा, बाहेर काढलेलं आहे पुरं.
हां हां, बस. किती मस्त मान काढले आता, जास्तच मोठी मान काढली त्याने. हा
इतकी मोठी मान होती त्याची.
हा ना. तर बस बस, टाक बेटा.
अजून लहान आहे ते.
हे काय राहतं ए बा, मला मेडल भेटला आहे कस नाही.
तर हां,
मा पाय दुखतोय, हे बोट दुखतोय खूप, चालता बी येत नाही डायरेक्ट.
तर आम्ही खूप लांब आलेलो होतो. भाऊचं घर खूपच लांब आहे, तर बऱ्याच लांब आलेलो होतो. गाडीवरती चाललो आता घरी. तर.